मित्रांनो, जाधवर सरांच्या आज नर्सरीला आपण भेट दिलेली आहे आणि या ठिकाणी मिरची आहे किंवा मग खरबूज, टरबूज या विविध पिकांचे रोपं या ठिकाणी मिळत आहेत. आणि नर्सरीबद्दल ज्यांना नर्सरी करायची आहे की त्याबद्दल बारीक सूक्ष्म मार्गदर्शन आज आपण त्यांच्याकडून घेणार आहोत. सर, या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. नमस्कार.
नमस्कार.
तर सुरुवातीला विविध नर्सरीमध्ये जर हे असा उंच भाग केलेला नसतो तर हे उंच भाग करण्याचा सर प्रमुख काय कारण आहे? आता आपण बघू शकतात की उतार केलेला आहे तिकडल्या बाजूला आणि इकडल्या, तर ह्याच्या मागं
नाही, याच्यामध्ये काय होतं की आपण रोपवाटिकेत काम करत असताना जर अचानक समजा नैसर्गिक आपत्ती पाऊस आला, आता वरती आपल्याला काय नेट हाऊस आहे, जिथं पॉलिश असते तर पावसाची काय भीती नसते, पण शेडनेट हाऊस असल्यामुळे यातून पाणी खाली पडणारच.
पाऊस आला, हो, हम्म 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 हम्म
आणि अतिरेक जर पाऊस झाला आणि आपण त्यावेळेला समजा झाकायची काही व्यवस्था आहे, काही व्यवस्था नाही, पण जर पाऊस झाला तर अतिरेक पाणी होऊन त्याचा निचरा होऊन खाली पाईपातून पाणी त्याचं निघून जातं.
हम्म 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 दोन्ही बाजूला उतारानं पाणी निघून जात आहे.
त्याच्यामुळे याचा उतार केलेला आहे, त्याच्यामुळे त्याला ही दिशा दाखवलेली की पाण्यासाठी.
हम्म हम्म ठीक. तर आपल्याकडे सर कोणत्या कोणत्या प्रकारचे रोप आहेत इकडं आता? कोणते कोणते रोप आपल्याकडे आता अवेलेबल आहेत किंवा मिळतात हे?
आता अवेलेबल म्हणण्यापेक्षा पूर्ण बुकिंग आहे.
हम्म हम्म
खरबूज, टरबूज, शिमला मिरची, साधी मिरची, कोबी फ्लावर, झेंडू अशा पूर्ण ऑर्डरप्रमाणेच पूर्ण नर्सरी आपण काम करतोय.
हम्म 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 हम्म
थोडंफार ज्यांना 1000 रुपयाच्या आत, 1000 रोपांच्या आतमध्ये ज्याला पाहिजे त्याला बुकिंगची गरज नाही पडत, पण ज्यांना 1000च्या पुढे बुकिंग आहे त्याची पूर्ण बुकिंग शिवाय लागवड नाही.
हम्म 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 हम्म
आता हे पूर्ण दिसते आपल्या जवळपास 26-26.5 लाख रुपये पूर्ण बुकिंगचं रोप आहे.
हम्म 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 या पूर्ण एरियामध्ये आपण पाहू शकता मित्रांनो, हळूच नर्सरीमध्ये किती 26 लाख, 26 लाख रोपांची ही सध्या बुकिंग झालेली आहे आणि बुकिंगनुसार सर काम करत आहेत.
26 लाख रुपये टोटल.
त्या ट्रेमध्ये सुद्धा लागवड झालेली आहे आणि विविध ठिकाणाहून लोक या ठिकाणी हे रोपं घेण्यासाठी येत असतात. सर, आता आपल्याकडे जे रोपांचे जे प्रकार सांगितले किंवा पिकं सांगितले त्याची काय किंमत आहे, कसे किती रुपयाला?
नाही, त्याच्यामध्ये जी मिरची आहे त्याचं बियाण्यापासून किंमत ठरवली जाते, कारण कोणत्या बियाण्याचे पॉकेटाचे रेट काय असतात, त्याच्यामध्ये खरबूजचे रेट काय जास्त आहेत, त्याच्यामध्ये त्याच्यानुसार किंमत ठरवली जाते.
हम्म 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 हम्म
कारण असं नाही की एका रोपांची किंमत एवढी असं नाही सांगता येत, कारण त्याचं बियाण्याचं पाकिट किती रुपयाला आहे त्याच्यानुसार आपल्याला लय झालं एक त्याच्यामध्ये 30-35% जरी पर्सेंट राहिलं तर त्यात मग मजूर आले, त्यात तुटाळ झाली नाही का, ज्याचे काय काय जर्मिनेशन होत नाही त्याच्यामध्ये की आपल्याला काय होतं की 32 ते 30% जरी राहिलं मार्जिन तरी आपण त्यात समाधान मानतो.
हम्म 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 बर.
हा,
तर आपली नर्सरी सर आता या इकडे आपण जाऊया पुढं. किती दिवसापासून आपल्या ह्या क्षेत्रामध्ये काम चालू आहे आणि कसा आपल्याला अनुभव आला आता?
गेले 7-8 वर्षापासून काम करत होतो.
हम्म
त्या मागच्या 3 वर्षानंतर हे काम मोठं झालं, कारण लोकांचा विश्वास बसला की इथले रोपं दर्जेदार आणि निरोगी रोप राहतात, त्याच्यामुळे लोकांची या वर्षी म्हणजे मागच्या वर्षीपासून बऱ्यापैकी मागणी वाढली, त्याच्यामुळे हे काम मोठं झालं.
हम्म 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 टिकाऊ आहेत. हा हम्म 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 आपली शेती प्लस ही नर्सरी, आता आपल्याकडे मागाशी सांगितलं की आपल्याकडे भरपूर लोक कामाला आहेत. अंदाजे किती सर आपल्याला लोक असतात सर?
सगळे 28 लोक आहेत दररोजचे.
28 लोक कामाला आहेत.
हा, फक्त रविवारी सुट्टी राहते, पूर्ण बंद राहतं.
बर. हा,
गेले 5-6 वर्षापासून 20 लोकांच्या पुढे आणि 30 लोकांच्या आतमध्ये 20 ते 30 लोक सरासरी काम करतात या शेतीमध्ये आणि नर्सरीमध्ये.
सर्व हम्म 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 तर आता तिकडच्या भागामध्ये आता हे जे नवीन हे कशाचं रोप आहे? हे खरबूज आहे का?
खरबूज आहे, खरबूज. हा, ही शिमला मिरची आहे.
इकडचे ही शिमला मिरची. ठीक आहे. आता या एका ह्याची किंमत सरासरी ॲव्हरेज काय असू शकते एका कॅरेटची?
आता नाही, याचे आता याचं पर प्लांट 1 रुपया 30 पैसे, 1 रुपया 40 पैसे शिमला राहते आणि याचं 2 रुपये राहतं, 2 रुपये 10 पैसे, 2 रुपये 20 पैसे.
ही ट्रे जो आहे. हम्म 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 हम्म. आणि एका ह्याच्यामध्ये किती संख्या असते ट्रे मध्ये?
नाही, आता ते ट्रे आमचा 150चा आहे, तो मोठा ट्रे झाला.
म्हणजे 150 संख्या आहे म्हणायचं.
हा, तर असं सरासरी राहते ते.
हा, ठीक आहे. आणि हे पेपर बदलावं लागतंय का खालचा काही दिवसानंतर?
नाही, मॅट 5 वर्ष टिकते.
5 वर्ष टिकते का? बरं, याला पाणी किती दिवसाला द्यावं लागतं सर या नर्सरीमधल्या पिकांना?
नाही, पाणी दिवसात 2 वेळेस 3 वेळेस पाण्याची गरज बघून त्याची.
हां हां हां. आणि याच्यामध्ये जर समजा ते आपल्याला हे लागतं ट्रे वगैरे किंवा हे कोकोपीट जे आहे, तर हे आपल्याला सगळं कुठून मिळतं सर मटेरियल किंवा?
आंध्रा कर्नाटकमधून कोकोपीट येतं आणि ट्रे तर काय कुठेही समजा उपलब्ध आहेत, ट्रेचं काही नाही.
हम्म हम्म हम्म. उपलब्ध आहे. तर हे सरांनी पाण्यासाठी इथं नियोजन केलेलं आहे, सगळ्या पाईपलाईन वगैरे जिथल्या तिथं. तर आपण ह्या ठिकाणी कोकोपीट बघू शकतात की सर याचा किती वेळेस उपयोग होऊ शकतो? जवळ येऊन आपण पाहणार आहोत.
नाही, याच्यामधलं हा सगळं वेस्टेज मटेरियल निघलेलं आहे.
वेस्टेज आहे का? हम्म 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 हम्म
वेस्टेज म्हणजे जर्मिनेशन न झालेलं, म्हणजे आता हे रोप खराब आहे तर हे काढून टाकलेलं आहे, त्याची पूर्ण प्रतवारी करून त्याचा गॅप भरून हे पूर्ण रॉ मटेरियल आहे. आता हे जमिनीमध्ये टाकून द्यायचं, हे कामात नाही येत.
हम्म. बरं, पुन्हा उपयोग नाही का होणार याचा?
नाही, याचा उपयोग नाही होत, कारण याला बुरशी वगैरे येऊ शकते, याचे नंतर रोप डॅमेज होऊ शकतात.
हम्म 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 हम्म
त्याच्यामुळे पूर्णपणे आपण बघू शकता हे सगळं असं जे खराब आहे ते सगळं काढलेलं आहे, पूर्ण असे पोते भरले.
हम्म. हां हां, काढून टाकलेले. बरं.
त्याच्यामुळे हे
आणि एकदा कोकोपीट जर घेतलं त्याच्यावर किती पीक? एकच पीक निघते का?
नाही, एकच रोप, एक बार एकच रोप.
एकच रोप? एकच रोप. बर बर. आणि सरांनी या ठिकाणी आणखीन ह्या शेडनेटच्या खाली सुद्धा दुसरं आणखीन एक कव्हर बनवले, तर सर ह्याचं काय आवश्यकता असते?
हे पावसासाठी केलंय.
पावसासाठी का?
काय केलंय, पावसाळ्यामध्ये रोपाचे ऑर्डर कमी राहतात, त्याच्यामुळे याला हे केलेलं आहे काय की हे पडदे केले ह्याला, याच्या पुरतं मर्यादित लगेच झाकून टाकायचं, कारण नाही याच्यामुळं काय केलेलं आहे आता इकडं असं आपण बघू शकतो इकडं समोर.
हम्म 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 हम्म. हे ऑटोमॅटिक आहे का ह्याच्यामुळं फिरवले जाते? हम्म हम्म हम्म. इकडच्या बाजूला बघा. हम्म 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 हम्म.
आता इकडे बघा, हे हँडल आहे ना, ते पूर्ण असं एक साथ एक समान असं झाकलं जात आहे. आणि त्याच्यानंतर असं हा, आणि त्याच्यानंतर परत आपण पुन्हा ह्याला गुंडाळायला पण असं अगदी सोप्या एकच माणूस हँडल करू शकतो.
कमी वेळेत पण हे झाकलं जाते सगळं. हम्म. हे आपण बनवून घेतलेलं आहे स्वतः.
हा, बनवून घेतलेलं आहे.
बर बर. तर सुरुवातीला आपल्याला नर्सरी टाकायला किंवा इन्व्हेस्टमेंट करायला बरंच खर्च लागला असेल, कितीपासून गुंतवणूक केलेली आहे सर?
नाही, गुंतवणूक खूप झालेली आहे. आता गुंतवणुकीचा जर विचार केला तर आपण खूप गुंतवणूक.
हम्म हम्म हम्म.
आता बघा याच्यामध्ये आपण बघू शकतो, आता हे कलिंगडाचं रोप आहे, म्हणजे टरबूज रोप आहे.
हा. हम्म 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 हम्म
बघा याच्यामध्ये निरोगी म्हणजे एक सुद्धा कुठं तपकिरी कलर किंवा असं कुठलंही दिसणार.
हम्म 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 हम्म.
हे कलिंगडाचं रोप आहे, टरबूज.
डॅमेज जर असेल तर तपकिरी किंवा लाल रंग येतो.
हा, किंवा इथं बुरशी येण्याची शक्यता.
हम्म हम्म.
आता बघा आपण बघू शकता त्याची प्रतवारी कशी करतात,
एकदम शुद्ध आणि पांढरा रंग आहे. हम्म. आणि लावल्यानंतर आणखीन चालूच, म्हणजे ते काढल्यानंतर मरत नाही का?
गुणवत्ता त्याची चांगली, त्याच्यामुळे काहीच होत नाही त्याला.
हम्म हम्म हम्म. काहीच होत नाही का?
हा.
आता महाराष्ट्रातून कुठून कुठून ऑर्डर येतात सर आपल्याला ह्या महाराष्ट्रात?
नाही, सध्या तर आपल्या जिल्ह्यापुरते मर्यादित, बाकी मग काही ठिकाणी जाते थोडेफार लांबूनचे, पण सध्या तर जिल्ह्यात ठिकाणीच आहे.
हम्म हम्म हम्म. बरं बरं, ठीक आहे. तर आता आपण व्हिडिओ थांबवून घ्या.